नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आजचाच व्लॉग हा जरा स्पेशल आहे, कारण की आज आहे माझ्या नवऱ्याचा वाढदिवस, म्हणजे अमोलचा बर्थडे आहे. सो आज तो आम्ही सेलिब्रेट करणार आहे. आम्ही म्हणजे मीच एकटी आहे. सो मी थोडंसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. छोटासा पेस्ट्री आणलेली आहे. त्याला पण जास्त केक आवडत ॲक्च्युली आवडायचा, पण आता सध्या तो डाएटवर आहे म्हणून त्याला छोटाशी पेस्ट्री मी आणलेली आहे. सो त्याला माहीत नाही आहे काय मी सेलिब्रेशन म्हणजे काय मी डेकोरेशन केलं आहे किंवा काय केलं आहे. सो तो आल्यावर त्याला खूप छोटंसं छान सरप्राईज मिळणार आहे. आमच्या लग्नाला दोन वर्ष झाली आहेत, पण मी त्याला अजून कधीच सरप्राईज दिलेलं नाही आहे. सो त्यामुळे म्हटलं ह्या वर्षी आपण त्याला सरप्राईज देऊया. जास्त काही नाही, पण थोडंसंच असं त्याने तो खुश होईल एवढी गॅरंटी आहे. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कोणी असू दे, मुलांनाही सरप्राईज आवडतात. सो त्यांना छोटंसं सरप्राईज द्या, गिफ्ट द्या. गिफ्ट पण छोटी मोठी असू दे, काही असू दे, ते द्या. सो ते खूप खुश होतात. सो आता मी आता त्याची रिॲक्शन कॅप्चर करणार आहे. अजून त्याला यायला वेळ आहे, तरीही मी डेकोरेशन केलेलं आहे. सो तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते. सो सांगा कसं आहे ते. थोडं जरा असं तसं झालेलं आहे, कारण की ते मला प्रॉपर काढता आलेलं नाही आहे किंवा ते चुकीचं बांधून आलेलं आहे, म्हणून मी लांबूनच <laughs> व्हिडिओ दाखवते. So stay tune. तसंच सेलिब्रेशन करण्यासाठी मी त्याला पेस्ट्री आणली आहे हॅपी बर्थडेवाली. हिची दोन्ही चीज केकच आहेत, पण एक चॉकलेट आहे आणि एक कोणता आहे मला नाही माहिती, आठवत नाही आहे मला. आणि त्याच्यासाठी हे हे दोन गिफ्ट आलेत आणि चॉकलेटही येत आहेत अजून. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे फ्रायडे, आपण जाणार आहोत बाहेर फिरायला. आणि हे बघा, आम्ही रेडी झालेलो आहेत मस्तपैकी आणि आम्ही जाणार आहोत भोरला. आता भोरमध्ये बरंचसं आहे फिरायला. आज फिफ्टीन ऑगस्ट आहे, उद्या सॅटर्डे संडे, त्यामुळे खूप गर्दी असणार आहे सगळीकडे. त्यामुळे आम्हाला बुकिंग मिळालंच नाही आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं आहे की कुठेतरी जाय जवळ कुठेतरी जाऊया, जेणेकरून आपण रिटर्नही घरी लवकर येऊ शकतो. सो आम्ही ठरवलेलं आहे की भोरला जायचं. आता तिथे बघू काय आहे काय नाही. तसं भोर खूप छान आहे फिरण्याच्या बाबतीत, त्यामुळे आम्ही तिकडे चाललो. सगळीकडे गर्दी मिळणार आहे आम्हाला, त्यामुळे चला. निघालो आम्ही आता. आणि आता पाऊस पण स चालू झालेला आहे. ए काय बघ कसला आहे हा, कसला टर्न झाला.
ए तुम्हाला सगळ्यांना मी माझी हनुमानाची मूर्ती दाखवते. दिसतीये का उजेडात? खूप सुंदर आहे मूर्ती. बघा, दिसली का? टेम्पोवाल्याच्या तर मुद्दाम फोनवर चाललाय अमोल तो.
तो आम्ही आता इथे आलो आहे नेकलेस पॉइंटला.
इकडे आहे का?
सो तो खूप मस्त आहे नेकलेस पॉइंट, तुम्ही तो पाहू शकता. आता त्याच ठिकाणी चाललेलो आहेत आणि खूप मस्त आहे. ह्याचं लोकेशन तुम्ही ऑनलाईनही सर्च करू शकता, बघू शकता.
इथून असा पॉइंट चाललो.
खूप असा मस्त, पाण्यामुळे तो अजूनही छान वाटत होता आणि गर्दी या ठिकाणी खूप कमी होती. तर मी सजेस्ट करीन की लोणावळा, खंडाळा, माथेरान तिकडे जाण्यापेक्षा तुम्ही भोरला व्हिजिट करा नक्की. खूप लेस गर्दीचं ठिकाण आहे आणि खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. नेकलेस पॉइंट आहे, ह्याला नेकलेस पॉइंट म्हणतात. बघा, खूप सुंदर असा.
हम्म, हे बघ इथून बघ.
हो.
बघायचं का तिथं जाऊन का नको?
कशाला?
राहायला माहिती नाही, लय चांगलं.
हम्म, खाली का?
हा ही ही
हा हा, चांगलं वाटतं. गाडी कुठून जाते?
खतरनाक आहे. खाली जात असेल ना.
जा उतर. हा माणूस आधीच येऊन थांबलेला आहे माझी वाट न बघता.
त्यानंतर आम्ही निघालो डायरेक्ट भाटघरसाठी. हा तुम्ही पा-, मागे पाहू शकता, हा भाटघरचाच धरण आहे आणि इथे पूर्ण त्यांनी लॉक केलं होतं की जास्त काही इश्यू नको म्हणून.
हे बघा,
ते बघ.
किती पाणी कसलं वाटतंय. आहे आमची गाडी. जा. आता आम्ही चाललो आहे बसला काय बसरा काय,
आधी बघायचं
अरे यार सांग ना.
काय बॅकआउट.
हॅलो, आम्ही आलो आहेत आता भाटघरला. बॅकवॉटर आहे, खूपच सुंदर आहे. थांबा, तुम्हाला मी बॅकचा पूर्ण नजारा दाखवते. एक इथे माश थोडीशा बांधावरनं चाललं. वाव, समोरचं काय दिसतंय यार. हे बघा, मग काय जवळ कसा पाण्याचा पण आवाज येतोय मस्त. हा, तिथे लिहिलं होतं थोडं काहीतरी कोणाचं तरी. हा, पार्टी बिर्टीला मनाई आहे. वाव, हे बघ ना कसलं आहे.
आहे की हे छान. ओके, तो वाला सगळंच पाणी पाणी दिसेल. हो हो, आता काय बाबा. वो इथे डोंगर, इथे नदी. <laughs> वाव अमोल, इथे किती भारी वाटेल ना पोहायला. स्वच्छ आहे पाणी बघ किती. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मी जिथे राहते त्यावर त्याच्या समोरचा व्ह्यू तुम्हाला डायरेक्टली दाखवते. हा आहे माझ्या रूमच्या बाहेरचा व्ह्यू. कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान आहे आणि कमी गर्दीचं ठिकाण म्हणजे भोर. तुम्ही नक्की भोरला व्हिजिट करा, खूप सुंदर आहे. हे बघ, कमेंट करून सांगा कसा वाटतोय. खूपच छान दिसतोय, हे एक नंबर. नागमोडी वळण आहे.
इथं पण रेस्टॉरंट लय आहेत ही.
वाव, काय हे टू व्हीलर वाला काय आला मध्ये?
डॅश कॅम देऊ का? कसलं खातोय रे ह्यो?
वाव,
बंगला घ्यायचा का आपल्याला?
घेऊ की. कितीला विचार फक्त, लगेच घेऊ.
आता लय लोन आहे तुझ्या.
लई लोन आहे हो, लोन आहे माझ्या. <laughs> कोण आहे कोण आहे कोणाला घाई झाली आहे? जा की रे.
आमल्या रोड बघ कसला दिसतोय.
माझी चाळीस किलोमीटरवरच आहे पुण्यापासून.
हा, तरी आपण येत नाही.
<laughs> आणली का दुसऱ्यांदा तुला?
दुसऱ्यांदा कुठे आणली? पहिल्यांदा पुरंदर त्या साईडला गेलो.
बोरला आणली होती की यार माझी. बोरला आपण टू व्हीलरवर गेलो तू कस्टमरकडे जातो.
पण आपण दुसरीकडे कुठेतरी गेलो होतो, आठवतंय का? इथून नव्हतं गेलेलो, इथून इथून थोडी गेलो होतो.
कस्टमरकडे जातो. हम्म.